दोडामार्ग बांदा मार्गावर सासोली हेदूस इथं एका डंपरची दुसऱ्या डंपरला मागून धडक बसून मोठा अपघात घडला. हा अपघात एवढा भयानक होता की धडक बसलेल्या डंपरच्या समोरील दर्शनी भागाचा चेंदामेंदा झाला. त्यामुळे चालक कौस्तुभ नंदन मयेकर हा कुडा येथील रहिवासी गंभीर जखमी झाला. यात त्याचा हात आणि पाय फ्रॅक्चर झालाय. त्याच्यावर दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात उपचार करून अधिक उपचारासाठी गोवा बांबोळी इथं पाठवण्यात आलं. बांदा मार्गे दोडामार्गकडे वाळू वाहतूक करणारे दोन डंपर येत होते. सासुली हेदूस इथं पोहोचले असता समोर अचानक दुचाकी आल्यानं एका डंपरनं त्याला धडक बसणार म्हणून ब्रेक मारला, तर त्याच डंपरच्या मागून असणारा दुसरा डंपर समोरील डंपरला मागून धडकला आणि मोठा अपघात झाला. ही धडक एवढी भीषण होती की धडक बसलेल्या डंपरच्या समोरील दर्शनी भागाचा चेंदामेंदा झाला. चालक मयेकर हा डंपरच्या केबिनमध्ये अडकून पडला. यावेळी त्याच्या डोक्याला, हाताला, पायाला दुखापत झाली. ही घटना स्थानिक ग्रामस्थांना समजताच घटनास्थळी त्यांनी धाव घेतली आणि मदत कार्याला सुरुवात केली. यावेळी अडकून पडलेल्या चालकाला बाहेर काढून दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय इथं पाठवण्यात आलं. त्या ठिकाणी त्याच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी गोवा बांबोळी इथं पाठवण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.